लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पाटील लहान कारखाना चालवत असं नाही, राज्यात अनेक ठिकाणी त्यांनी कारखान्याचं जाळं उभं केलं. माझ्या मतदारसंघामध्ये सांगोला येथे आदरणीय बापूंना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्यांनी दुसराही कारखाना चालवायला घेतला, सहकारी कारखाना चालवायला घेतला आणि चालवला. आणि लोक काय करतात, चालवणाऱ्याकडं नेहमी सकारात्मक बघितलं पाहिजे. काहीच न करतात अशा लोकांना टीका करण्याशिवाय काही नाही. मी अभिजित आबांच्या अनेक कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. निवडणूक चालू व्हायच्या आधी पण मी अभिजित आबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि त्यांचा राष्ट्रवादी प्रवेशाचा निर्णय दुर्दैवी झाला असं मी त्या ठिकाणी रात्री त्यांना म्हटलं. आणि अभिजित आबांना म्हटलं, तुम्ही कन्फ्युज झाला, कारण कार्यक्रम त्यांनी पवार साहेबांना या ठिकाणी वेगळ्या कामासाठी बोलवलं आणि गळ्यातली गोष्ट त्यांना त्या ठिकाणी टाकण्यात आली आणि त्यांना न इच्छेने त्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागला. अभिजित आबा थोडे भावनिक आहेत, पण भावनेशी कसं खेळायचं त्या महाराष्ट्राच्या या नेत्याला चांगलं माहिती आहे. माढा मतदारसंघातल्या अनेक लाखो लोकांच्या भावनेशी ते या ठिकाणी माढा मतदारसंघाचा दुष्काळ मिटवू म्हणून निवडून आले आणि त्यांच्या भावनेशी खेळले. तर अभिजित आबासारखा तरुण मुलगा, तरुण सहकारी, कारखान्याचा चेअरमन आणि या भागाचा उंच नेतृत्व सुद्धा सगळ्या त्या भावनेच्या बळी पडला. पण भावना आणि व्यवहार याच्यामध्ये फरक असतो. उभं केलेलं हे रोपटं लाख मरावे, लाखाचा पोशिंदा जगावा. तुम्ही या भागाचे पोशिंदे झाला आणि पोशिंदा जगला पाहिजे, राजकारणात टिकला पाहिजे, त्यांना बळ मिळालं पाहिजे, वाढला पाहिजे. आणि तुमचं राजकारण ज्यांच्या शेजारी तुम्ही बसला, ज्यांच्या शेजारी, ज्यांच्या विश्वास सगळा महाराष्ट्राचा आहे, त्यांचं राजकारण वाढल्याशिवाय राहत नाही. हा रणजित नाईक निंबाळकर त्याचं उदाहरण आहे. एकदा एखाद्याच्यावर साहेबांची विश्वास मर्जी बसली की लाख लोक अंगावर घेतले तरी चालतील, पण सहकार्याच्यासाठी जीवन हराम करणारं हे नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये मी पाहिलं नाही. आणि आबांना मी सांगतोय, आबा भविष्याचा विचार करून तुम्ही तो निर्णय घेतात.
हा तुमच्या नव्हे तर तुमच्या वर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांच्या परिवाराच्या, या लक्ष्मीच्या, या आज आपण विठ्ठल कारखाना ही सगळ्या गोरगरिबांची लक्ष्मी आहे, कामगारांची लक्ष्मी आहे. या लक्ष्मीच्या दृष्टीने आपण घेत असलेला निर्णय अतिशय योग्य ठिकाणी पावलेला आहे. आज आपण, मी तुम्हाला कधी गळ घातली नाही. आपण जेव्हा तुम्ही लोकसभेचा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हा मी गळ घातली नाही. मी आणि आबा अनेक वेळा इव्हन त्या ठिकाणी आबांचा प्रचार संपल्यानंतर सुद्धा आम्ही जेवणाला भेटलो, पण मी लोकसभेला माझा प्रचार करा कधीच त्यांना गळ घातली नाही. कारण मित्राला मित्रत्वाची भावना समजून घ्यायची असते आणि कधी त्याला अडचणीत आणायचं नसतं. त्यामुळे मी कधी गळ घातली नाही. मलाच आश्चर्याचा धक्का आबांनी फोन करून दिला की दादा, माझ्या मनासारखा निर्णय मला घ्यायची संधी मिळणार आहे आणि तुमच्या पाठिंब्याला मी उभा राहणार आहे, रामभाऊच्या पाठिंब्याला मी उभा राहणार आहे. आता उलटा धक्का मला आबांनी बोलवला आणि म्हटले हा निर्णय मी नाही घेतला, मी माझ्या सहकाऱ्यांना माझ्या त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी कारखान्याचा चेअरमन पद घेतलेला आहे. त्या 21 संचालकाच्या बरोबर हजारो शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या विचाराने या ठिकाणी सल्ला घेतलाय. मी म्हटलं आबा झालं काय? आबांनी मला सांगितलं दोन निर्णय झाले. एक तर या ठिकाणी त्यावेळेस विरोधी उमेदवार आमचे जे उभे आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबाशी आबांची चर्चा चालली होती की या कारखान्याचे 5.5 कोटी रुपये देणं आहे आणि देण्याच्या विषयावर त्यांनी कधी नाव उघडायला, आज करू उद्या करू, देण्याच्या विषयावर कधी त्यांनी नाव उघडलं नाही, तोंड उघडायला तयार नव्हते. हजारो शेतकऱ्यांचं या भागातलं त्यांच्या कारखान्याचं देणे शेअर्सचे पैसे इथून जवळ असणाऱ्या कारखान्याचे ते दिले नाही. अनेक गुन्हे आणि या विठ्ठल कारखान्याने गुन्हा त्यांच्या मोहिते पाटील पूर्ण परिवारावर पण फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचं करायचं काय, पुढे शेतकऱ्यांच्या पैशाचं करायचं काय? ते विवंचनेमध्ये पवार साहेबांच्या भावनेला बळी देऊन आबा रेटत रेटत चालले होते आणि रेटत रेटत चालत असताना या ठिकाणी 2021 ला जी आजचं कालचं मरण उद्या आलं आणि आल्यानंतर आबांनी सांगितलं की या ठिकाणी सर्वांना त्यांनी गळ घालून झाली आणि गळ घालून झाल्यानंतर कुणी सल्ला द्यायचं काम करत होतं पण कुणी मार्ग दाखवत नव्हतं. मार्ग नाही दाखवला तर ही लक्ष्मी उद्या पाण्यात बुडाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री झाल्यामुळे त्यांनी सहकार्याशी चर्चा केली आणि सहकार्याशी चर्चा केल्यावर माझी त्याची मैत्री खूपच चांगली असल्यामुळं त्यांनी मला फोन करून सांगितलं, आता मी आधी तुम्हाला फोन केला नाही, लोकांचं मत जाणून घेतलं आणि जिथं माझा शेतकरी राजा सांगेल त्या ठिकाणी जायचा मी निर्णय घेतला आणि ज्या ठिकाणी लोकसभेला तुम्ही जायला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय सांगितला आणि त्यांनी कारखान्याच्या ज्या त्यांनी मनामध्ये साठवून ठेवल्या होत्या, या कारखान्याचं देणं असेल किंवा शेतकऱ्यांचं 5.5 कोटी रुपये मोहिते पाटील कुटुंबियांचं देणं आहे, ते त्यांनी दिलेलं नाही. या भागातल्या शेतकऱ्यांचं पैसे दिले नाही. अशा पद्धतीची माहिती आबांनी मला सांगितली आणि मलाही आश्चर्य वाटलं. म्हणलं, आबा, गरीब गोरगरिबांना टोपी घालल्याबरोबर एखाद्या मोठ्या वृद्ध परिवाराला पण त्यांनी टोपी घातली होती. मला आश्चर्य वाटलं. आणि तो हा निर्णय झाला. मी येऊन या ठिकाणी आमची बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या बहुसंख्य प्रमाणामध्ये लोकांची उपस्थिती होती. रात्री 9:30 वाजता या ठिकाणी बैठक घेतली आणि 9:30 वाजेपर्यंत शेतकरी हल्ला. मी तर मित्रांनो तुम्हाला सांगतोय की या ठिकाणची जी अनेक अडचणी असतात, अनेक विषय निघत असतात, ते सहकार कारखानदारी टिकवण्याचं स्वप्न आता या देशाचे सहकार मंत्री आदरणीय अमित भाईंनी त्या ठिकाणी घेतली. सहकार कारखान्याचा टॅक्स माफ केला, सहकार कारखान्यासाठी एक ग्रुप कमिटी केली आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली इथेनॉल पॉलिसी आली. गेले 4 वर्ष 5 वर्ष साखरेचे भाव टिकले पाहिजे म्हणून साखर निर्यात केली आणि आज तुम्हाला 3000 रुपये दर मिळतोय. त्या बारामतीच्या जाणता राजामुळे नव्हे, तर देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जे गठन झालं त्याच्यामुळे आज लोकांना 3000 रुपयाचा भाव मिळतोय. साहेब, साखर कारखान्यामध्ये साखर दिसायलाच पांढरी, त्याच्या मागचा काळा बाजार फार मोठा आहे. त्याच्याबद्दल कधीतरी मला बोलायला उभं केलं तर आबांसारखा मी पण साखर कारखानदार आहे, फक्त आबा जास्त फेमस आहेत, मला साखर कारखान्यात कोण ओळखत नाही आणि माझा कारखाना हे कुणाला माहित नाही. फक्त आबांना म्हणून माहिती आहे, बाकी इकडच्या लोकांना मी कारखानदार हे माहिती नाही. साखर दिसायलाच पांढरी आहे, फार काळी आहे. या ठिकाणी कोल्हापूर साईडची एक कंपनी असायची, दिल्ली साईडच्या दोन कंपन्या असायच्या आणि ते कृषी मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये बसून साखरेचे भाव पाडायचे आणि पाडलेले भाव वाटून घ्यायचे. अशा प्रकारचं राजकारण कारखाने अडचणीत आले आणि अडचणीत आलेले कारखाने शेवटी कवडी मोलाच्या भावाने विकले गेले. साखर तज्ञांचं एवढा मोठा तो भ्रष्टाचार साखर कारखानदारामध्ये झाला, याच्यामध्ये शेतकरी नागवा झाला, दुसऱ्या कोणाला काय फरक पडला नाही. व्यापारी श्रीमंत झाले, मोठमोठ्या कंपन्या तयार झाल्या आणि मोठमोठ्या ट्रेडिंग कंपन्या मागे कोण होतं ते आपण साहेब गृहमंत्री, आपल्याला सर्व माहिती असणार आहे. मी आज या ठिकाणी एवढंच बोलतो की येणाऱ्या लोकसभेच्या या 7 तारखेच्या परवाच्या दिवशी आपण कमळाच्या चिन्हावर बटन दाबावं. मी आपल्याला विश्वास देतो की अभिजित आबाच्या पाठीमागं मी असो, माझ्या परीने जी काही शक्ती लागेल ते देईन, पण इथं शक्तीचं स्तोत्र बसलेलं आहे, ते कधीही कुणाची फसवणूक करणार नाही, कधीही कुणाला चुकीचा शब्द देणार नाही अशी मला खात्री आहे. आणि त्याचे साक्ष या ठिकाणी आबांचे मामा म्हणजे शहाजी बापूंनी या ठिकाणी सगळी जबाबदारी घेतली आहे. आपण योग्य पावलं उचलत आहात. येणाऱ्या भविष्य काळासाठी आपल्याला तिसरी माणसं तयार करण्यासाठी मोदीजींचं खूप आयुष्यात मला एक सांगा, तुमच्या साक्षीने आबांना ताकद द्यायची ना? आणि आबांनी सर्व आम्हा दोघांच्या मागं ताकद उभी करण्याचा शब्द दिला तर तुम्ही पाळणार ना? कुणी काय सांगितलं, कुणी काय फिरवलं, डोकं फिरवायचं राजकारण केलं तर त्याला पहिलं म्हणायचे कारखान्याचे आमचे 5.5 कोटी रुपये टाका. तुमच्या हक्काचे पैसे मागणार ना? शेतकऱ्यांना इथं जे फसवलं गेलंय त्या करकंबच्या कारखान्यामध्ये त्याचे पैसे मागणार ना? आधी पैसे मग मत, आज रोख उद्या उधार, बरोबर ना? शेतकरी सभासदांनो, तुम्ही तुमची भूमिका योग्य ठेवा, आबाच्या पाठीमागे उभं राहा आणि आबाच्या पाठीमागे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उभा राहतील याच्या मी शब्द या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सांगोल्याचे आमदार सन्मान्य शहाजी बापू पाटील साहेब.